आज आपल्याला शिकायची आहे शेकडेवारी. शेकडेवारीसाठी पहिलं गणित दिलेलं आहे इथं 50% बरोबर किती? 50 लिहून घ्यायचे आणि टक्के म्हणजे किती लिहायचे रेषेच्या खाली? 100. मग आता हे गणित सोडवताना काय करणार तुम्ही? इथं बघा 50 आणि 100 आहे, शून्याला शून्य गेला. मग आता काय उरल्या तुमच्या इथे? 5/10. मग एक शून्य आहे ना एकावर, मग दशांश चिन्हानंतर आपलं एकच घर आलं पाहिजे, 5 आणि इथे दशांश चिन्ह आणि इथे 0. मग हे झाले 50% बरोबर 0.5. आता त्याच्यानंतर दुसरं जे गणित दिलेले आहे तुम्हाला 0.5% बरोबर किती? इथं काय करायचं, दशांश चिन्ह विचारातच घ्यायचं नाही. काय करायचं, हा जो 5 आहे तो 5 तसाच लिहून घ्यायचा आणि हे टक्केचं चिन्ह आहे म्हणजे किती मांडायचे? 100. किती मांडायचे सायली? 100. आता दशांश चिन्हानंतर संख्या किती? एकच. म्हणून मग काय करायचं, आता मात्र इथे एक शून्य वाढवायचा. आता याचं रूपांतर तुम्हाला येईल, दशांश चिन्ह मांडता येईल की नाही या संख्येसाठी? एकावर शून्य किती? 1 2 3. मग दशांश चिन्हानंतर आपले अंक किती आले पाहिजे? 3. मग त्याच्यात 5 दिलेला आहे, 5 लिहून घेऊ. नंतर इकडे संख्याच नाही म्हणून मनाने काय करायचे, 2 शून्य दिले, 1 2 3, 1 2 3. इथे दशांश चिन्ह आणि इथं काय आला? 0. त्याच्यानंतर 0.18 याच प्रकारचं गणित आहे. मग कसं सोडवायचं बघायचं आपल्याला सायली. काय करायचे मी सांगितले, 18 मांडून घ्यायचे आपले पहिले. टक्के म्हणून काय मांडायचे? 100. आता पुढची क्रिया काय करणार तुम्ही? दशांश चिन्हाच्या नंतर दोन संख्या आहेत, 1 आणि 2, म्हणून काय करायचं याच्यावर 2 शून्य द्यायचे. आता काय करायचे, एकावर 0, 1 2 3 4. मग दशांश चिन्हानंतर संख्या किती आल्या पाहिजे का? किती? 4. मग आता हे 18 मांडून घेऊ, एक घर झालं, 2 झाले, आता 4 पाहिजेत आपल्याला. इकडं तर संख्या नाही म्हणून मनाने काय करायचे, 0 दिले. इथे दशांश चिन्ह 0. त्याच्यानंतर पुढचा टाईप आहे 0.40. याच प्रकारचे 40 पहिले मांडून घ्यायचे. 40च्या खाली किती मांडायचे? टक्के आहेत म्हणून 100. दशांश चिन्हानंतर 1 आणि 2 घर आहे म्हणून याच्यावर 0 किती वाढवले? 2. बरोबर आहे का? आता हा इथे पाहिला तर शून्याला शून्य जातो, राहिले 4 आणि इथे राहिले 1000. एकावर 0 1 2 3, इथं घर मात्र एकच आहे, ते एक लिहिलं. आपल्याला 3 घरं पाहिजे दशांश चिन्हानंतर, 1 आणि 2 झाली 3, इथे मांडायचा 0.
मग मेघराज, आता हा टाईप चेंज झालाय पहा. इथे आपल्याला दिलाय पूर्णांकयुक्त अपूर्णांक. अंकयुक्त अपूर्णांक आहे म्हणून याचा अपूर्णांकात रूपांतर केलं आपण. चार पंचे 20 आणि हा 21. 21. मग आता खाली 5 होते, 5% म्हणून 2 शून्य मांडले. तसंच पहा इथं करायचंय गणित आपल्याला. एकाने चाराला गुणलं, चार एके चार आणि पाच, पाच छेद आले होते चार, पण चारच्या पुढं टक्केचं चिन्ह आहे म्हणून दोन शून्य दिले आपण. मागाशी इथं जसं केलं तसं खाली या संख्येला आपल्याला अशा अंकाने गुणायचं की उत्तर आपलं 100 आलं पाहिजे, 1000, 10,000 किंवा 1 लाख आलं पाहिजे. मग आता इथे 25 ने गुणलं तर आपल्याला खाली उत्तर मिळणार आहे. किती मिळेल बरं 25 ने गुणल्यावर? दोन शून्य तसेच ठेवले, 25 चौक 100, 10,000 उत्तर मिळेल. आणि पाचाला 25 ने गुणलं तर उत्तर येते 125. आता मात्र आपण दशांश चिन्ह देऊ शकतो. एकावर शून्य किती? एक, दोन, तीन, चार, एक. आता इथे पाच, दोन आणि एक. आपल्याला अजून एक घर पाहिजे म्हणून आपण एक शून्य दिला इथं. याचं रूपांतर असं करू शकतो. याच्यानंतर 70चे 50%. चे, चा, ची असे शब्द आले की काय द्यायचं असतं? गुणिलेचं चिन्ह द्यायचं असतं. 70चे म्हणून गुणिले चिन्ह, 50 आणि टक्के म्हणून काय लिहायचे खाली? 100. 100. हा एक शून्य गेला, हा गेला, हा गेला, हा गेला. साता पाचा, हे सोपं आहे करायला, साता पाचा 35. आता त्याच पद्धतीने इथं जर पाहिलं तुम्ही तर आता थोडंसं अवघड वाटतंय, पण हे पण सोपं आहे. कसं सोपं आहे पहा. 2400 चे, 2400 चे म्हणून गुणिलेचं चिन्ह, 7/8 टक्के आहेत म्हणून इथं दोन शून्य देऊन टाकायचे. टक्के आहेत म्हणून इथं किती लिहिले? दोन शून्य. या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला. आठ एके आठ, आठ त्रिक 24 आणि तीन साते 21. आलं का उत्तर आपलं? अशा पद्धतीने आपण पायऱ्या पायऱ्यांनी सोडवत गेलो तर आपल्याला पटकन टक्के काढता येतात कुठल्याही संख्येचे.